जो भी लड़का मुझे माँ बनने की खुशी देगा उसको हम एक गाड़ी, मकान देंगे टू बी एच के और पच्चीस से तीस लाख वैसे उसकी पेमेंट है फिक्स, बट अगर जितना ज़्यादा वो गुड लुक्स होगा उसको उतनी ज़्यादा पेमेंट हम अच्छी दे देंगे। लड़का देखने में अच्छा होना चाहिए, जाति धर्म कलर कुछ मैटर नहीं करता है, क्योंकि मुझे उससे कोई शादी नहीं करनी है। और रही बात पेमेंट की, हम उसको स्टार्टिंग में आधी पेमेंट कर देंगे। लड़का पढ़ा लिखा हो या फिर वैसा हो, बस वो हमें मैटर नहीं करता, बस बात करने की तहजीब होनी चाहिए उसके अंदर। तलाकशुदा भी हो चलेगा, तीस से पैंतीस साल उसकी उम्र होनी चाहिए और शादीशुदा हो तो अपनी फैमिली से एग्री हो उसकी फैमिली, तभी हम लोग उसके साथ आगे एग्रीमेंट।
बघितला हा व्हिडिओ? या व्हिडिओमध्ये असणारी जी तरुणी आहे ती म्हणत आहे की जो कोणी तिला आई बनण्याची खुशी देईल ती त्याला पैसे देईल, एक to be H K flat सुद्धा देईल आणि त्याला पगार सुद्धा देणार आहे. पण मात्र त्यासाठी असणारा जो नवरा मुलगा आहे तो कसाही असला तरी सुद्धा चालेल, पण मात्र दिसायला सुंदर पाहिजे, अशी मागणी त्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या तरुणीची आहे. आता ती तरुणी नेमकी कोण आहे, काय आहे, कुठली आहे हे मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता त्या तरुणीनं ज्या पद्धतीनं सांगितलंय तिला लग्न करायचं नाही, पण मात्र तिला आई व्हायचंय, आई व्हायची खुशी त्या तरुणीला पाहिजे. मग आता नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. कसं आहे माहिती आहे का, एखाद्या दुकानाच्या बाहेर लावलेला जर एखाद्या महिलेचा पुतळा आहे, त्याला चांगल्या पद्धतीचे डर ड्रेस किंवा कपडे घातलेले आहेत, तर माणूस त्या पुतळ्याकडे बघत बघत पायात पाय गुंतून पडायची बारी त्या व्यक्तीवर येते. आणि अशा लोकांची संख्या सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कारण की एकीकडं तरुणांचं, पुरुषांचं लग्नाचं वय होत चाललंय, पण मात्र तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत, म्हणून पोरं मोठ्या प्रमाणात परेशान आहेत, कारण की त्यांचे लग्नसुद्धा होत नाहीत. मग राज्यामध्ये आणि देशामध्ये ही परिस्थिती मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्यामुळं काही महिला आणि काही तरुण्या सोशल मीडियावर येऊन अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत आहेत आणि त्यामध्ये त्या बिनधास्तपणाने सांगत आहेत की आम्हाला लग्न करायचं, लग्न करण्यासाठी नवरा पाहिजे, माँ बनने के लिए खुशी चाहिए, किंवा जो कोणी माँ बनून देईन त्याला बच्चा पैदा करून देईन ती त्याला लाखो रुपये देईल. अशा पद्धतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर, इंस्टाग्रामवर काही महिला आणि काही तरुण्या अपलोड करत आहेत आणि त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर द्या, आम्ही तुम्हाला संपर्क करू असं सुद्धा सांगत आहेत. मग आता सोशल मीडियावर तरुणांचं काय, वयोवृद्ध लोकांचं काय, सगळेच सोशल मीडियाचा वापर करत असल्यामुळं आणि लोकांना लग्नासाठी पोरगी किंवा नवरी मिळत नसल्यामुळं अनेक जण या महिलांच्या बोलण्यामध्ये फसतात आणि त्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतात, स्वतःचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सुद्धा टाकतात. जणू काही ती पोरगी, ती महिला त्यांना लगेच फोन करणार आहे आणि तिच्यासोबत तिचं लग्नच होणार आहे, अशी आशा अपेक्षा घेऊन अनेक जण कमेंटमध्ये नंबर टाकतात, नाव टाकतात, सगळं टाकतात आणि ते नंबर सोशल मीडियावर टाकत असल्यामुळं तो नंबर सार्वजनिक होतो आणि सार्वजनिक झाल्यानंतर तिथूनच तुम्हाला वेगवेगळे कॉल यायला सुरुवात होतात. कोणी म्हणतं लग्नासाठी मुलगी देतो, लग्नासाठी नवरी देतो, तुम्हाला एवढे पैसे लागतील असं म्हणून फसवणूक करतो. तर काही जणांना संध्याकाळी त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल येतात. त्या व्हिडिओ कॉलवर पुरुषांना कपडे काढावं लावतात आणि नक नको तसा व्हिडिओ त्याची स्क्रीन रेकॉर्डिंग करतात आणि मग ते स्क्रीन रेकॉर्डिंग करून तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देतात, पैसे उकळतात आणि पैसे उकळून आर्थिक लूट करतात. हे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि त्याला सेक्स्टॉर्शन सुद्धा म्हणत आहेत. मग आता सोशल मीडियावर असणारे जे तरुण आहेत, पुरुष आहेत, ज्यांची लग्न होत नाहीत किंवा ज्यांना अशा महिलांचा नाद असतो, ते लोकसुद्धा मागच्या पुढच्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता थेट त्या व्हिडिओ खाली कमेंट देतात. आता अशा प्रकारचे जे महिलांचे आणि तरुणींचे व्हिडिओ आहेत हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आहेत आणि अनेक जण डोळे झाकून त्याच्यावर कमेंट करतात, बिनधास्तपणानं आपला मोबाईल नंबर सुद्धा टाकतात. आता लोक एवढं वेड्यावानी का करतात हा देखील प्रश्न पडतो, कारण की त्या ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्या फक्त स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी किंवा कमेंटमध्ये आलेले जे नंबर आहेत त्यांना फसवण्यासाठी काही लोकांच्या टीमकडून असे फसवणुकीचे प्रकार करतात आणि लोक आपले नंबर सार्वजनिकरित्या सोशल मीडियावर टाकतात. ही खरंच खूप गंभीर गोष्ट आहे. अशा पद्धतीनं त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येऊ शकतो, एखादी लिंक येऊ शकते, नाहीतर मग व्हिडिओ कॉल येऊ शकतो किंवा लग्नासाठी मुलगी पाहिजे का असं म्हणून विचारपूस शकते आणि वेगवेगळ्या प्रकारातून फक्त फसवणूकच होऊ शकते असं आत्तापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. म्हणूनच सरकारकडून एखाद्या व्यक्तीला फोन लावताना फोनवरच सुरुवातीला आपल्याला आवाज येत ऐकू येत होता कंपनीचा की कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी संपर्क साधू नका, तुमचा ओ टी पी किंवा मोबाईल नंबर शेअर करू नका. पण मात्र तरीसुद्धा लोक ऐकायला तयार नाहीत. अशा व्हिडिओच्या खाली कमेंट करतात, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर देतात आणि त्यांची फसवणूक होते आणि मग बोंबलत बसतात, कोणाला सांगावं आणि कोणाला नाही हाच प्रश्न अनेकांना पडलेला आहे. त्याच्यामुळे जर तुमची फसवणूक होऊ द्यायची नसेल तर अशा व्हिडिओपासून सावध राहा किंवा इतर कुठलेही जे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर सार्वजनिक करू नका, अनोळखी व्यक्तीला तुमचा मोबाईल नंबर देऊ नका, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही आणि बोंबलत बसण्याची वेळ येणार नाही. आता आपल्या चॅनलवर गावरान पद्धतीनं गावरान भाषेमध्ये गावरान माहिती देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. आता मागच्या व्हिडिओला मोठा प्रतिसाद मिळाला होता, अनेक लोकांनी आपल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद देऊन अजून अशी नवनवीन माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा असा विनंती आग्रह केला होता, म्हणून हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी आणलेला आहे. आणि अशा कुठल्याही पद्धतीनं ऑनलाईन येऊन एखादी महिला, एखादी तरुणी म्हणत नाही की माझ्यासोबत लग्न करा, मला गर्भवती करा किंवा आई बनण्याचं सुख द्या, असं सार्वजनिकरित्या सोशल मीडियावर येऊन कोणी म्हणत नाही. आता जी म्हणणारी महिला आहे, मुलगी आहे, ती एकच आहे, पण त्या मुलीमागं कमेंट करणारे आणि मोबाईल नंबर देणारे हजारो आहेत. मग एवढा साधा विचार करून या सगळ्या गोष्टी तुम्ही फसण्यापासून वाचू शकता असं आपल्या ठिकाणी वाटतं. आणि जो कोणी तुमचा जवळचा मित्र, जवळचा व्यक्ती अशा पद्धतीनं कुठेही मोबाईल नंबर देत असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्याला आणि सगळ्यांनाच सतर्क आणि सावध राहण्याचा सल्ला द्या असं आपल्या या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं हे प्रकार खुलेआम सोशल मीडियावर सुरू आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय त्याच्यावरच बोलण्याचं काम या ठिकाणी करत असतो.